समागत विश्वं समानंद कंदं ब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम.
पांडुरंग करू पांडुरंग करू प्रथम नमन.
हे पांडुरंग करो प्रथम नमन, पांडुरंग करो प्रथम नमन.
पांडुरंग करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया. पांडुरंग करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया. दुसरे चरण दुसरे चरण संताचिया. त्यांच्या कृपादाने कधी न विसारू, त्यांच्या कृपादाने कधी न विसारू. प्रथम नमन दुसरे चरण
दुसरे संताते
दुसरे चरण
संताते
त्यांच्या कृपादाने
कधी न विसारू,
त्यांच्या कृपादाने.
मन मन दुसरे चरण संतांची, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका जयांचे केली स्मरण, होय सकळ विधांचे अधिकरण, तेची बंधू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारून आता. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी. मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी कीर्तन रूपी सेवेकरता घेतलेला अभंग. देहू निवासी पंचम वेद निर्माते, निर्माण करणारे नव्हे नव्हे तर तळागाळापर्यंत पोहोचणारे देवमान्य जगमान्य विश्वमान्य असे असणारे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज यांचा चार चरणाचा उत्कृष्ट असा अभंग आजच्या सेवेकरता घेतला आहे. मग पहिले चांगलं करत नव्हते का? नाही, असं काही नाही, पण खरंच तुमच्या सर्वांचा दर्शनाचा योग करावं लागणार आहे. मग मरावंच लागणार, मग हे सगळं कुणा मरावं लागणार आहे मान्य आहे, पण तुला देवाने हा देह कशासाठी दिलाय? त्याचं भजन करण्यासाठी दिलाय, त्याचं नामस्मरण करण्यासाठी दिलाय. देवी दिला देह भजना गोमटा झाला पाटाबाधिकेचा. त्या भगवान परमात्म्याने हा देह आपल्याला त्याचं नामस्मरण त्याचं भजन करण्यासाठी आपल्याला हा देह दिलाय. कारण आलाय त्याला त्या ठिकाणी जावं लागणार आहे. जातच हे ध्रुव मृत्यू आला त्याला त्या ठिकाणी जावं लागणार आहे. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
आला त्याला त्या ठिकाणी काय मरावं लागणार आहे. जन्माला आला त्याला मरावं लागणार. बरं, मेला त्याला मग परत काहीच नाही का? एकदा आला मेला, काही विषय नाही पुढचा, नाही का? मेला.
नित्य व्हावे फजित, नित्य व्हावे फजित, नित्य व्हावे फजित.